तिरप्या डोळ्याने पाहून बघायचं नाही, तिरप्या डोळ्याने पाहून तुम्ही बघायचं नाही, बघायचं नाही, ओ बघायचं नाही. जय भीमवाल्याच्या नादी लागायचं नाही, जय भीमवाल्याच्या नादी लागायचं नाही, जय भीमवाल्याच्या नादी लागायचं नाही. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. खरोखर सगळ्या डिग्र्या वाचून घ्या बरं का. ह्या सगळ्या डिग्र्या मी मुद्दाम का हा व्हिडिओ बनवलाय, बाबासाहेबांच्या डिग्र्या प्रत्येकाच्या काय लक्षात राहतात का? सुशिक्षित, शिकलेले, संस्कृत माणसं यांच्या ध्यानात राहते, अडाणी माणसाच्या काय राहते? म्हणून ह्या सगळ्या डिग्र्या आणि बाबासाहेबांचे खरोखरच दम लागतो एका दमामध्ये इतकं सगळं वाचायला, बघायला आणि खरोखरच दम लागतोय. त्याच्यामुळं हे सगळं बघून घ्या आणि खरोखर काय केलं काय नाही याच्यातून सगळं आरसा, जसं आरशात आपण स्वतःला बघतोय तसं हे जर व्हिडिओ तुम्ही बघितला आणि बघता बघता या सगळ्या तुम्ही बाबासाहेबांच्या घटना, सगळं संविधान आणि त्यांचे विचार आणि त्यांनी केलेला संघर्ष, त्यांनी केलेला त्याग या सगळ्या ह्या वाचनामध्ये आहे. म्हणून वाचा, वाचाल तर वाचाल, लाईक करा.